नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये जेष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना लाभ, लाखो पेन्शनधारकांना मोठा फायदा याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये बेंगळुरू येथे आयोजित 2 दिवसीय डिजिटल साक्षरता कार्यक्रमात जेष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना स्मार्टफोन वापर, ऑनलाईन सुरक्षितता आणि डिजिटल सेवांचे फायदे याबद्दल माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाने त्यांना नवीन तांत्रिक क्षमतांची ओळख करून दिली. 15 ते 16 जुलै 2024 रोजी प्राप्तिकर कार्यालय, बेंगळुरू येथे जेष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांसाठी ऐतिहासिक 2 दिवसीय डिजिटल साक्षरता प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जेष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना स्मार्टफोनच्या प्रभावी वापराबाबत माहिती देणे हा या कार्यक्रमाचा उद्देश होता. प्रशिक्षणादरम्यान हे स्पष्ट झाले की बहुतेक सहभागी स्मार्टफोनच्या वास्तविक क्षमतेबद्दल अनभिज्ञ असताना केवळ व्हिडिओ पाहण्यापुरतेच स्मार्टफोनचा वापर मर्यादित करत होते. स्मार्टफोनची मूलभूत वैशिष्ट्ये. या कार्यक्रमात स्मार्टफोनच्या मूलभूत वैशिष्ट्यांची तपशीलवार माहिती देण्यात आली. यामध्ये पासवर्ड, फिंगरप्रिंट आणि फेस आयडेंटिफिकेशनद्वारे सुरक्षा, फोन हरवल्यास पावले उचलणे, आवश्यक ॲप्स डाउनलोड करणे, व्हर्च्युअल मीटिंगमध्ये उपस्थित राहणे, UPI आणि पेमेंट ॲप्सद्वारे पैसे ट्रान्सफर करणे, ऑनलाईन बँकिंग, IT return भरणे, कर आणि बिल पेमेंट यांचा समावेश आहे. या व्यतिरिक्त डिजिलॉकर, CGHS, ABHA आणि डिजिटल जीवन सन्मानपत्राच्या वापरावर शिक्षित. ऑनलाईन फसवणूक रोखण्यासाठी माहिती. या सत्रात ऑनलाईन फसवणूक रोखण्यासाठी उपाययोजनांवर भर देण्यात आला. सहभागींना वैयक्तिक डेटा, बँक तपशील आणि पासवर्डची सुरक्षा, ऑनलाईन तिकीट बुकिंग, वीज आणि डेटा वाचविण्याचे मार्ग, बनावट कॉल आणि संदेशांना सामोरे जाण्यासाठी उपाय, सोशल मीडिया आणि ईमेलचा योग्य वापर आणि सायबर हल्ल्यांपासून संरक्षण करण्यासाठी उपाय शिकवण्यात आले. मिस्टर लुईस यांनी वारंवार ऑनलाईन फसवणूक टाळण्यासाठी सतर्क राहण्याचा सल्ला दिला आणि झोपण्यापूर्वी फोन आणि वायफाय मोडेम बंद करण्याचा सल्ला दिला. तसेच कोणत्याही अडचणीत मदतीचे आश्वासन दिले. नवीन ज्ञानाच्या दिशेने एक पाऊल. जेष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांनी प्रशिक्षणासाठी आयोजकांचे आभार मानले, विशेषतः श्री SSC Maheshwari, Bharat pensioner society, ज्यांनी डिजिटल साक्षरतेची गरज ओळखली आणि TCSसह सहकार्य केले. बंगळुरूमध्ये या कार्यक्रमाचा शुभारंभ हा एक यशस्वी प्रयत्न ठरला, ज्यामुळे वृद्ध लोकही नवीन कौशल्ये शिकू शकतात. डिजिटल साक्षरतेच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल. CBDT pensioners association आणि बेंगळुरूच्या DRDO pensioners welfare असोसिएशनने या कार्यक्रमाचे कौतुक केले आणि ते अत्यंत उपयुक्त असल्याचे वर्णन केले. हा प्रयत्न डिजिटल साक्षरतेच्या दिशेने टाकलेले महत्त्वाचे पाऊल असून भविष्यात इतर शहरांमध्येही असे कार्यक्रम आयोजित केले जातील अशी अपेक्षा आहे. BPSचा हा प्रयत्न खरोखरच प्रशंसनीय आणि डिजिटल युगातील प्रत्येक व्यक्तीसाठी आवश्यक आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.